रात्री 2 वाजता राष्ट्रवादीचे 2 आमदार, एक स्थानिक आमदार आणि एक rohit pawar यांची नावं पुढे आली आणि काय नाव टोपे, राजेश टोपे, या दोघांनी त्याला परत आणून तिथे बसवला आणि पवार साहेबांना तिकडे नेलं.
भुजबळ साहेब जे बोलतात ते स्वतः बोलत नसून बोलतात धनी कोणीतरी दुसराच आहे. भाजप जे काय आपल्याला सांगतंय ते फक्त विधानसभा डोळ्यासमोर ठेवून तिथं सांगतंय. त्यामुळे भुजबळ साहेब मोठे नेते आहेत, त्याबद्दल त्यांनी विचार करावा एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो.
ज्या वेळेला सुरुवात झाली, दगडफेक झाली अंतरवाली सराटीमध्ये आणि त्याच्यानंतर जो लाठीमार झाला, त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे जरांगे तिथून निघून गेला होता. रात्री 2 वाजता राष्ट्रवादीचे 2 आमदार, एक स्थानिक आमदार आणि एक rohit pawar यांची नावं पुढे आली आणि काय नाव टोपे, राजेश टोपे, या दोघांनी त्याला परत आणून तिथे बसवला आणि पवार साहेबांना तिकडे नेलं.
पहाटे 2 वाजता तिथे असणारे जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी मी गेलो होतो. तसंच जरांगे पाटलांचे जे नातेवाईक आहेत, कुटुंबीय आहेत, पत्नी, मुलं, त्यांना त्या दिवशी मी भेटलो होतो. फार चुकीचं काय? आता भुजबळ साहेब आज याबद्दल वक्तव्य करत आहेत, पण ओबीसी राजकीय आरक्षण भाजपने काढलं हे स्वतः भुजबळ साहेब त्यावेळेस ते बोलत होते. पण आज भुजबळ साहेब जे बोलतात ते स्वतः बोलत नसून बोलतात धनी कोणीतरी दुसराच आहे आणि जी व्यक्ती त्यांना बोलायला सांगत आहे त्याच व्यक्तीकडे आज होम डिपार्टमेंट आहे. त्यामुळे तुम्ही जे बोललेला आहात त्याच्याबद्दल जर इन्व्हेस्टिगेशन करायचं असेल तर होम मिनिस्टर साहेब स्वतः करू शकतात. त्यामुळे उगाचच राजकीय पतंग नाहीतर महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये मुद्दामून वाद निर्माण करण्याचा प्रयत्न कुणीही त्या ठिकाणी करू नये अशी विनंती इथं करतो. त्याच्याचबरोबर आज फक्त राजकीय स्टेटमेंट देण्यापेक्षा सामान्य लोकांना अनेक अडचणी आहेत, त्याच्यावर खऱ्या अर्थाने कुठेतरी बोललं गेलं पाहिजे. त्यामुळे भाजप जे काय आपल्याला सांगतंय ते फक्त विधानसभा डोळ्यासमोर ठेवून तिथं सांगतंय. त्यामुळे भुजबळ साहेब मोठे नेते आहेत, त्याबद्दल त्यांनी विचार करावा एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो.
दादा, पण वारंवार तुम्हाला ज्या पद्धतीने टार्गेट केलं जात आहे, मनोज जरांगे संदर्भामध्ये याच्या मागे काही राजकारण आहे का?
आता भाजपला सगळीकडे राजकारणच दिसतं. एका बाजूला तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देता आणि दुसऱ्या बाजूला फडणवीस साहेबांचा एकदम कट्टर कार्यकर्ता सदावर्ते हे कोर्टात जातात. जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी 2013ला 16% मराठा समाजाला आरक्षण 50% वर दिलं होतं, त्यावेळेस सदावर्ते जे फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते हे कोर्टात जाऊन त्यांनी हे आरक्षण हाणून पाडले आणि मग आता सुद्धा सदावर्तेच कोर्टात तिथं गेले आहेत. त्याच्याच बरोबर भुजबळ साहेब स्वतः भाजप बरोबर जाण्यापूर्वी सांगत होते की भाजपनेच ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण घालवलेलं आहे. मग आज तुम्ही फक्त सत्तेत गेला म्हणून तुम्ही भूमिका बदलत आहात का? त्यामुळे ह्याच्या मागे फक्त राजकारण आहे. आणि तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन करायचं असेल तर तुमच्याकडे सीबीआय आहे, ईडी आहे, तुमच्याकडे पोलीस डिपार्टमेंट आहे, तुम्ही शहानिशा करा ना तुम्ही जे बोलत आहात ते त्या बाबतीत. पण जर एखादा व्यक्ती सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या हितासाठी आंदोलन करत असेल त्याला राजकीय अंग देऊ नका. तो मराठा समाजाचा असू द्या, तो ओबीसी समाजाचा.